जयंत पाटलांनी डाव टाकला, विश्वजित कदमांना तो समजला आणि चंद्रहार पाटील चितपट झाले. sangli Lok Sabha निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हीही फोल ठरल्या आहेत. कारण काँग्रेसचे बंडखोर प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांनी अपक्ष मैदानात उतरून विजय संपादन केलाय. पण अपक्ष उभं राहून फक्त विशाल पाटलांनीच विजय नाही मिळवला तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचं नेतृत्व कोणाकडे असणार या प्रश्नाचं उत्तरही त्यांनी दिलंय. नमस्कार, मी नयन सप्रे आणि आपण पाहताय Sarkarnama. आमदार जयंत पाटील यांनी उमेदवारी वाटपेवेळी धारण केलेलं मौन आणि काँग्रेसच्या उमेदवारीसाठी आमदार कदम यांनी दिल्लीपर्यंत केलेली पायपीट पाहता जिल्ह्यातील नेतृत्व स्पर्धा या पुढील काळात अधिक तीव्रपणे पुढे येण्याची चिन्ह आहेत. याची झलक तोंडावर असलेल्या विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पाहायला मिळाल्यास आपल्याला आश्चर्य वाटणार नाही. महाविकास आघाडी महायुतीच्या विरोधात पूर्णपणे प्रयत्नशील असताना सांगलीची जागा ठाकरे शिवसेनेला दिली गेलीच कशी असा प्रश्न सगळ्यांनाच पडला. महाविकास आघाडीकडून कोल्हापूरच्या बदली sangli हे उत्तर मिळूनही अनेकांचं या उत्तराने समाधान झालेलं नव्हतं. कारण मतांची आकडेवारी पाहता ठाकरे शिवसेनेची ताकद ही फक्त शहरामध्ये जाणवते. त्यामुळे शिवसेना थेट लोकसभेच्या जागेसाठी एवढी आग्रही का राहिली आणि एवढं असूनही निष्ठावान शिवसैनिकाला उमेदवारी न देता चंद्रहार पाटलांना थेट शिवसेनेत घेऊन 10 दिवसात उमेदवारी का जाहीर केली गेली याचा अंदाज स्वतः चंद्रहार पाटील यांनाही आला नव्हता. त्यांनी उमेदवारीच्या रूपाने मैदानात उडी तर घेतली, पण ते मैदान कुस्तीचं नसून बुद्धिबळाचं निघालं आणि चंद्रहार पाटील एका प्यादासारखे मारले गेले. संपूर्ण sangli जिल्ह्यातून चंद्रहार पाटलांना फक्त 5.2% वोट शेअर मिळालाय. काँग्रेसचा sangli हा बालेकिल्ला, त्यात राज्याचे एकेकाळी नेतृत्व केलेल्या विशाल पाटील यांना घेऊन डॉक्टर कदम यांनी गेल्या 2 वर्षापासून लोकसभेची तयारी केली होती. परिवर्तन यात्रेच्या निमित्ताने मतदारसंघही ढवळून काढला होता. असे असताना अखेरच्या क्षणी महाविकास आघाडीच्या जागा वाटपात sangli शिवसेनेला आंदण देण्यासाठी कुणाचा दबाव होता हा प्रश्न सातत्याने विचारला जात होता. यातून या राजकीय खेळीमागे जिल्ह्यातील जुना बापूदादावाद असल्याचं खतपाणी मिळत गेलं आणि आमदार जयंत पाटील यांच्याकडे संशयाची सुई गेली. त्यांनी यामध्ये माझा कोणताच सहभाग नसल्याचं सांगितलं आणि शिवसेना आणि काँग्रेस यांच्यातील हा प्रश्न असल्याचं सांगत स्वतःला या वादातून बाजूला ठेवण्याचा प्रयत्न केला. इकडे डॉक्टर कदम यांनी संयम न ढळता राजकीय स्थिती हाताळत खऱ्या अर्थाने काँग्रेस नेतृत्वाची भूमिका बजावली. या निमित्ताने काँग्रेस एकसंध झाल्याचंही दिसून आलं.
पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या 2 सभा, संजय राऊत यांचे 3 दौरे होऊनही sangलीत आघाडीच्या उमेदवाराला फक्त 60,000 मते मिळाली. यावरून आमदार पाटील यांचेही मतदारांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधील दुसऱ्या फळीतील कार्यकर्त्यांनी ऐकलं नसल्याचं जाणवतं. अपक्ष निवडून आल्यानंतर विशाल पाटील यांच्या आनंदोत्सवात काँग्रेसचं निशाण झळकलं. खासदार राऊत यांनी मागणी करूनही काँग्रेसने कारवाई टाळली. यामागे सूत्रबद्ध नियोजन आणि पक्षाचा छुपा पाठिंबा होतं हे आता काही लपून राहिलेली गोष्ट नाही. आम्ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. Sarkarnamaला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका Sarkarnama.